वीस ते तीस रुपयामध्ये मिक्सरच्या भांड्याचा वापर करून कुठलाच पसारा न करता असा हा केक तुम्हाला बनवायचा आहे का? चला तर मग चार बिस्किटचे पुडे घ्यायचे, त्यापैकी दोन गुड डे आणि दोन हॅपी हॅपी तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. त्याआधी कढई प्रीहीटला ठेवायची आणि केक टीन तेल आणि बटर पेपर लावून तयार करायचा. त्यानंतर मिक्सरच्या सहाय्याने बिस्किटाची पावडर तयार करायची. त्यानंतर त्यामध्ये दूध घालून एकदा फिरवून घेतलं की अशा पद्धतीचं घट्टसर बॅटर झालं की त्यामध्ये एक इनो पॅकेट आणि दूध घालून एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि परत मिक्सरला अर्धा मिनिटं फिरवून घेतलं की अशा पद्धतीचं रिबन कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार करून केक टीनमध्ये घालायचं. एक दोन वेळा टॅप करायचं आणि लगेचच केक टीन प्री हीट केलेल्या कढईमध्ये ठेवायचा. मंद आचेवर तीस मिनिटात हा केक बेक होतो आणि बघू शकता मस्त असा केक बेक झालाय. टूथपिकच्या सहाय्याने चेक करायचा, यातून कच्चा तर नाही ना, तर अजिबात कच्चा नाहीये, केक तयार झालाय. आमच्याकडे अजिबात वेळ नाहीये थंड होऊ द्यायला. सुरीच्या सहाय्याने कडा मोकळा केला, प्लेटमध्ये केक काढला. सजवायला तुम्ही ड्रायफ्रुट्स वापरू शकता किंवा क्रीमने देखील सजवू शकता. मी इथे फूड स्प्रे कलर घेतलेला आहे गोल्डन कलरचा आणि त्याने फक्त स्प्रे करून घेत आहे. बघू शकता किती सुंदर केक दिसतोय. त्याचबरोबर छान जाळीदार आणि चविष्ट झालेला आहे. तुम्ही देखील बनवा आणि रेसिपी आवडल्यास फॉलो करा.